हॅलो, नमस्ते. कसे काय आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आता काही दिवाळी आली, दिवाळीचे फराळाचं काय काय झालं? स्वच्छता तर झालीच असेल, आधी करतो आपण, त्यामुळे दिवाळीचे फराळाचं कुठेपर्यंत आलं? काय काय घरात करणार, काय काय विकत आणणार? अहो, हल्ली दिवाळी म्हटलं तरी पूर्वीसारखं नाही का नाही हो. आता मला जाणवते, आधी आम्ही केवढा करायचो फराळाचं, सगळीकडे ताटं द्यायची असायची, सगळ्यांना दूधवालेपासून गिरणीवालेपर्यंत सगळ्यांना वाटायचं असायचं. हल्ली बघा, हल्ली तसं काही नाही आहे राहिलेलं. राहिलेलं नाही म्हणण्यापेक्षा हल्ली अपूर्वाई पण राहिलेली नाही आहे हे फराळाची. केव्हा मनात आलं तेव्हा आपण आणतो काही, त्यामुळे असं काही फार असं राहिलेलं नाही. मनात आलं तेव्हा आपण चकली करतो, चिवडा करतो किंवा आणतो. त्यामुळे पूर्वीचं एवढं कौतुक राहिलेलं नाही आहे, असा हे माझा अनुभव आहे. आणि त्याच्याशिवाय काय आहे माहिती आहे का, हल्ली हल्ली लोकांचं तेलकट खाणं कमी झाले, गोड खाणं कमी झालेलं आहे. आणि काही लोकांना डायबिटीस असते किंवा बी पी, हे सगळं हल्ली काय असं रोजचं झालेलं आहे त्याचं काही. त्यामुळे लोकांचं हे सगळं खाणं खूप कमी झालेलं आहे, खूप म्हणजे खूप. आणि दोन तीन दिवस करून झाले म्हटल्यावर त्याला हात लावत नाहीत लोक हल्ली. त्यामुळे काय होतंय, लोकांकडे सुद्धा आपण फराळाचं ताट दिलं की ते तिथून आणि कुठेतरी देतात तर आणि परत आणि कुठेतरी जाते तर ताट तसंच तसं आणि कोणाकडनं तरी आपल्याकडे यायचं सुद्धा हल्ली लोकांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे हल्ली कसं अगदी आपले जवळचे ना आपण देतो, पण पूर्वीचे एवढं फराळ वाटणं कमी झालेलं आहे. किंवा वाटायला कल काय हल्ली ते तरी द्यायचं असलं की ड्रायफ्रूट्सचं बॉक्सेस मिळतात, ते आणून दिले जातात. तुमचा काय अनुभव आहे सांगा. त्यामुळे हल्ली घरात करताना सुद्धा पूर्वीच्या प्रमाणे खूप करत नाही. इवन अनारसे वगैरे करायचे ते दोन वाटी पिठाचे अनारसे केले जातात हल्ली. आणि कसा पीठ करून ठेवलं तर पाच सहा महिने टिकते अनारसेचं पीठ, आपल्याला माहीत आहे. केव्हा हवे तेव्हा थोडे थोडे काढून ताजे ताजे करून खायला आवडते. आणि हल्ली लोकांचं का नाही ताजं खाणे कडेच जास्त हे आहे. आणि तेलकट खात नाहीत, गोड खात नाहीत, ती हे तिखट खारट तसलं खात नाही आहेत. त्यामुळे कोणी आलं तरी आपण फराळाचं ताट भरून दिलं तरी त्यातनं काहीतरी आपलं मन राखायला म्हणून एक तुकडा उचलतात आणि तोंडात घालतात, बास म्हणतात. आपणही तसं करतो, क्वाईट बट नॅचरल. त्यामुळे हे फराळाचं जरासं आमच्याकडे तरी कमी झालेलं आहे, पूर्वीच्या प्रमाणे तेवढे प्रमाणात केलं जात नाहीये. आणि काही प्रकार थोडे किलोभर अर्धा किलो काय हवं त्याच्याप्रमाणे विकत पण मिळते, तर पण आणलं जाते. मग आपण काय करायचं, स्वच्छता आपण नेहमी करतो, त्यामुळे दिवाळीचं हे ना करतो. मग आपण दिवाळीत सुट्टी मिळते बघा, सगळ्यांना सुट्टी मिळते, कुठेतरी मस्त फिरायला जायचं बघा. मी पण जाणार आहे, पण सरप्राईज आहे, आत्ता सांगणार नाहीये. जाऊन आल्यावर मी व्हिडिओ घालीन तिथले, मगच तुम्हाला सांगणार आहे. हा, अगदी लांब कुठेतरी जाणार आहे, मस्त एन्जॉय करणार आहे. आणि का म्हणजे सर्वांना सुट्टी आहे, नातीलाही सुट्टी आहे, मुलालाही सुट्टी आहे, त्यामुळे थोडंफार काही दिवाळीचं करणार. आम्ही दिवाळीचे आठही दिवस हा बाहेर असणार आहे, पण माझे व्हिडिओ आधी मी करून ठेवल्यामुळे ते रोजचे रोज पडतील आणि मी जाऊन आल्यावर किंवा तिथूनही झालं तर हा मी व्हिडिओ घालीन, मग तुम्हाला सांगणार आहे तिथलेही अनुभव सगळे. हा, त्यामुळे तुम्ही असं करा, सगळा आवरा, सगळ्यांना शक्य असलं तर कुठेही शांतपणे निवांत फिरायला जावा, नाही ते गृहिणींना कुठे विश्रांती मिळते हो. खरंच मी सांगते, सण असू देत काही असू देत, होम मेकर्सांना कधीतरी विश्रांती निवांतपणा हा मिळते का? नाही. म्हणून म्हणते मी कुठे तर बाहेर जावा, म्हणजे चार आठ दिवस आपल्याला कसं सोयीचं आहे तसं निवांत करा, कपडे छान आणा, घरात असला तर रोज नवीन नवीन रांगोळी घाला, घर छानपैकी सजवा, लाइटिंग बीटिंग करून मस्तपैकी. आता दिवाळीचे तरी यायला लागलेलेच आहेत आपल्याला हे वेगवेगळे मॅगझिन्स, हां, त्यामुळे ते आपण वाचू, छानपैकी आपला वेळ मस्तपैकी घालवूया. त्यामुळे रडत बसायचं नाही, म्हणत बसायचं नाही आता आपल्या वेळी असं होतं आता. अहो काळ बदललेला आहे, बदलल्याप्रमाणे हे बघा, नुसतं तुम्ही करून ठेवला तेवढ्या फराळाचं कोणी खाल्लं नाही, मग दिवाळी झाल्यावर सगळं गोळा करायचं, कोणाला तरी भिकाऱ्याला देऊन टाकायचं, काय अर्थ आहे? त्यालाही द्यायचं, ते ताजं ताजं द्या ना.
हां, त्यामुळे आपण जरासा विचार करायला पाहिजे, वेस्ट करायला नको, हवं एवढंच आपण करू किंवा विकत आणायचं तरी हवं एवढंच आणत जाऊया आणि मस्त एन्जॉय करूया. ओके, आपले तर आता हे खात नाहीत ना, फराळाचं खात नाहीत, मग लोकांना देतानाही असं ड्रायफ्रुट्स द्यायचे किंवा फळं वगैरे द्या, काही त्यांच्या आवडीप्रमाणे. असं जरा आपणही बदलायला पाहिजे आणि बदलले, जग खूप बदललेलं आहे, त्यामुळे तुमच्याकडे बदललेलं असेलच. त्यामुळे आपण जरासं दिवाळी खूप बदललेली आहे मला असं वाटते, पूर्वीचे सारखी नाहीये. मग फराळ अपडेटेड आउटडेटेड होतात का? आउटडेटेड होतात का? आता हल्ली अजून तरी आमच्याकडे थोडे प्रमाणानं पूर्वीसारखे सगळे पदार्थ केले जातात किंवा आणले जातात. लाडू, चिवडा, चकली, शंकरपाळी, अनारसे सगळं एदर घरात केलं जाते, नाही ते आणलं जाते थोडंफार. पण हळूहळू हे आउटडेटेड होईल असं मला वाटते. का म्हणजे पूर्वी कसं दिवाळी टू दिवाळी असायचं, हल्ली तसं नाहीये. केव्हाही आपल्याला वाटलं आपण बाहेरनं आणतो किंवा घरात बनवतो. आणि यूट्यूबवर तरी केव्हा बघितलं तर तुम्हाला करायला तुम्हाला मार्गदर्शनाला आहेत, त्यामुळे आता बघून आपण लगेच करतो सगळं. त्यामुळे मला वाटते, तुमचं मत मला कळवा, दिवाळीचा फराळ आउटडेटेड होतो का? म्हणून मी टायटल पण हेच देणार आहे, दिवाळीचं फराळ. पण तरी कित्येक वेळा काय होत ते सांगू का, माझा अनुभव सांगते पूर्वीपासून. हां, म्हणायचं नाही बाबा यंदा करायचं नाही, सारखं केलं जाते दिवाळीला, यंदा काय हवा एवढा किलो किलो काय तर विकत आणायचं. मग का नाही दिवाळीला दोन चार दिवस आहेत म्हणताना आजूबाजूचे घरातनं छानपैकी तळणीचे ते सगळे करण्याचे वास यायला लागतात का नाही, मग आपल्याला गप्प बसवत नाही हो. मग आपण पण करंजी करायला तयार करतो का, म्हणजे शक्यतो आमच्याकडे आधी करंजी केली जाते, मग शंकरपाळ्या आता हे शेवटी चकली चिवडा हे शेवटी असते. त्यामुळे आजूबाजूचे वास दरवळायला लागले का नाही, मग आपल्याला गप्प बसवत नाही. मग नाही थोडं थोडं करते हो, घरातले म्हटले तर उगीच करत बसू नकोस, त्रास होतो सगळ्यांना ते वासाचा आणि कोण एवढं खाते, नाही थोडं थोडं करते म्हणायचं. हं. आणि थोडं थोडं तर केल्याशिवाय का म्हणजे पुढच्या पिढीला एखाद वेळेस ते डिटॅच होतील, पण आपल्याला अजूनही तेवढ्या डिटॅच होता येत नाही.
खाणं कमी झालं सगळ्यांचं सगळीकडे. हे तुम्ही पण एग्री कराल, पूर्वीच्या लोकांसारखं हल्ली लाडू वगैरे गोड पदार्थ तरी कोणी हात लावत नाही. चकली एकात तुकडा मोडतात आणि खातात आणि ठेवतात. त्यामुळे मला वाटते फराळ, दिवाळी फराळ आउटडेटेड होणार आहे. ह्याला काही वर्ष लागतील, पण मला असं वाटते आउटडेटेड होणार आहे. काहीतरी आताच आपल्याकडे सगळीकडे हल्ली देताना कोणालाही मिठाई देतो पण ड्रायफ्रुट्सचे बॉक्सेस दिले जातात, म्हणजे ते काही लगेच संपवायला पाहिजे असंही नाहीये. हा बदल झालेला आहे, तुमच्याकडेही झाला असेल. त्यामुळे तुमचं मत काय आहे हे मला कळवा. त्यामुळे दिवाळी आपण छान करायची, सगळं छान कपडे घालायचे, हिंडायचं फिरायचं, दिवाळी अंक छान वाचायचे, घर सजवायचं, रांगोळी काढायची, सगळं करायचं. आपली तब्येत पण छान ठेवायची, जे आपल्याला आवडते तर खायचं. त्यामुळे wish you all happy happy Diwali in advance. Have a good day.